नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Thaware, राशी कुंडली आणि ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की बरेच लोक असे बोलतात की मला अमुकाने फसवलं, मला तमुक माणसाने फसवलं, माझी फसवणूक झाली, माझे एवढे पैसे गेले किंवा मला विश्वासघात केला. अशा बऱ्याचशा गोष्टी घडतात. जास्त करून पैशाच्या बाबतीत अशा बऱ्याच गोष्टी घडतात. मला अमुक अमुक माणसाने फसवलं, मी विश्वास ठेवला होता. तर कसं आहे ना की फसवणूक ही जी गोष्ट आहे, हां, आणि याउलट अजून एक गोष्ट सांगायची की काही लोक अशी पण असतात की ते लोक बोलतात बाबा मी तर नाही फसलो, मला ही गोष्ट माहिती होती. म्हणजे सांगायचा मुद्दा काय आहे की जो माणूस असं बोलतो ना की मी नाही फसलो, मलाही माहिती होतं, तर तो का नाही फसला? कारण की कसं असतं ना की कोणत्याही गोष्टीचं जे ज्ञान आहे ना ते ज्ञान असणं आवश्यक असतं. आणि ते जर ज्ञान तुम्हाला जर असेल आणि ते जर ज्ञान तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित घेतलं तर नक्की तुमची फसवणूक होणार नाही. तुमचं जे काही काम आहे ते व्यवस्थित नीट अँड क्लीन होईल आणि तुमची कोणत्याही प्रकारची फसवणूक तिथे होणार नाही. तर सांगायचा मुद्दा असाच आहे की तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची असेल तर त्या गोष्टीचं संपूर्ण ज्ञान घेणं गरजेचं आहे. आणि जर ते ज्ञान तुम्ही जर घेतलं तर नक्की तुमची फसवणूक होणार नाही. खरंच.